आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल तर एकदा ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. एकदा आवाज येत असेल तर प्रत्येकाने मला एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. प्लीज एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. जे कोणी लाईव्ह असतील तर प्रत्येकाने एकदा साऊंड ओके अशी मला कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की यस, की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. तर आपण मित्रांनो प्रत्येक सोमवार आणि प्रत्येक गुरुवारी प्रत्येक सोमवारी आणि प्रत्येक गुरुवारी मी रात्री आठ ते साडेआठ मराठी भाषेमध्ये आपल्या मराठी लोकांसाठी मित्रांनो शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या टॉपिकवरती फ्री ट्रेनिंग घेणार आहे. जसं आपण कोविडमध्ये लाईव्ह ट्रेनिंग घ्यायचो तसं परत मी आता प्रत्येक सोमवार आणि गुरुवार रात्री आठ ते साडेआठ मित्रांनो मी लाईव्ह येणार आहे. तर प्रत्येकाने टायमिंग नोट डाऊन करा, आपल्या मोबाईलमध्ये अलार्म सेट करून ठेवा आणि सोमवार आणि गुरुवार आठ ते साडेआठ आपल्याला मित्रांनो भेटायचं आहे. तर मला तुमच्याशी गप्पा मारून खूप दिवस झाले, त्याच्यामुळे मला असं वाटलं की चला की परत आपण नेहमीप्रमाणे, आणि मला खूप मजा येते लाईव्ह लेक्चर घ्यायला, लाईव्ह ट्रेनिंग घ्यायला, तुमच्यासोबत लाईव्ह क्वेश्चन आन्सर हे करायला, आणि त्याच्यामुळे बरं वाटतं की खूप की आपल्याला म्हणजे काय म्हणतात त्याला मजा येते काम करायला, तसं तुमच्याशी भेटल्यानंतर ऑनलाईन हे केल्यानंतर. त्याच्यामुळे thank you, सगळेजण कनेक्ट झाला त्याबद्दल मनापासून आभारी आहे. तर सगळ्यांनी हे करायचं काय, तर ज्यांना शक्य असेल तर महत्त्वाचे टॉपिक घेण्यासाठी वही पेन हेडफोन सोबत ठेवला तर आणखीन चांग चांगलं आपल्याला मित्रांनो काय करता येईल, आणखीन चांगलं आपल्याला शिकता येईल. तर आजचा टॉपिक आहे आपला नवीन लोकांसाठी शेअर मार्केटची थोडक्यात माहिती. बरेच लोक मार्केटमध्ये आता नवीन येत आहेत आणि नव्याने मार्केटमध्ये लोक सुरू करतायत. तर आज आपला टॉपिक आहे की नवीन लोकांनी शेअर मार्केटमध्ये कसं काम केलं पाहिजे, नवीन लोकांनी काय कुठल्या गोष्टींवरती लक्ष दिलं पाहिजे, शेअर मार्केटमध्ये काय काय गोष्टी असतात की ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती मित्रांनो आपण काय करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक फर्स्ट टाइम आलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जवळच्या आपल्या मराठी बांधवांपर्यंत मित्रांनो हे शेअर मार्केटचे व्हिडिओ काय करा आपले शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शेअर मार्केटच्या नॉलेजचा फायदा घेता येईल. आणि सोमवारी आणि गुरुवारी आपण रात्री आठ ते साडेआठ आपण कंटिन्युअसली भेटणार आहोत. लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला हे काय सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला शेअर मार्केटमध्ये सुरुवात करताना की आपण ज्यावेळेस सुरुवात करतो तर आपला उद्देश काय आहे, आपण इन्व्हेस्टमेंटच्या उद्देशाने आपण मार्केटमध्ये आलोय का, आपण ट्रेडिंगच्या उद्देशाने आपण मार्केटमध्ये आलेलो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मित्रांनो हे करणं गरजेचं आहे. तर आपल्याला महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्यासोबत लोक कनेक्ट झालेले आहेत. एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की सर आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत. चला एकदा प्रत्येकाचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक स्टॉक मार्केटसाठी आपल्याला लाईव्ह कनेक्ट झालेले आहेत. प्रत्येकाने एकदा एकदा आपला जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून टाकायचा आहे लक्षामध्ये. आणि मित्रांनो, हे टू वे कम्युनिकेशन आहे. मी मी बोल व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करतोय आणि तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला माझ्याशी चर्चा करताय लक्षामध्ये. त्याच्यामुळे आपलं हे टू वे कम्युनिकेशन आहे. चला, आपल्यासोबत मुंबईवरून कनेक्ट झालेले आहेत, अहमदनगरवरून ओमकार सर कनेक्ट झालेले आहेत, शेलार साहेब, शोभा मॅडम आपल्या मुंबईवरून कनेक्ट झालेले आहेत. चला पटापट कमेंट करा की आपण कुठल्या जिल्ह्यामधून लाईव्ह कनेक्ट झालेला आहात. इंस्टाग्रामच्या वगैरे कमेंट ज्या असतात ते थोड्याशा थोड्याशा लेट दिसतात. चला, उरळी कांचनवरून आमचे गाववाले देखील कनेक्ट झालेले आहेत. नागपूरवरून आपल्यासोबत इंस्टाग्रामवरती अहमद अजमदनगर अहमदनगरवरून आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत. नाशिकवरून, हिंगोलीवरून, बीडवरून आपल्यासोबत इंस्टाग्रामला जॉईन झालेले आहेत. चला पटापट सगळ्यांनी कमेंट करा. नॉर्थ गोवा, सांगली, पुणे यूट्यूबला कनेक्ट झालेले आहेत. मुंबई, अंधेरी यूट्यूबवरती S H R A Shra Shra Lakha madam connect झालेले आहेत. इंदापूर, पुणे, ओके. राहुल सर इंदापूरवरून कनेक्ट झालेले आहेत. कोल्हापूरवरून कनेक्ट झालेले आहेत. चलो, ग्रेट ग्रेट ग्रेट. चला, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत. आणि सोमवार आणि गुरुवार रात्री आठ ते साडेआठ मित्रांनो आपला लाईव्ह शेअर मार्केट शिकायचं आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि इथून पुढे प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी लाईव्ह येत चला, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी हे करता येतील. करतोय आज की शेअर मार्केट नवीन लोकांसाठी. आता सगळ्यात महत्वाचं शेअर मार्केटमध्ये मला तुम्हाला सांगायचं की शेअर मार्केट म्हणजे काय बाबा नक्की नेमकं, हे लोकांना आपल्याला माहिती नसतं, नवीन लोकांना, की बाबा शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय. तर शेअर मार्केट जसं आपलं भाजी मार्केट असतं की भाजीची खरेदी विक्री होते, तसं शेअर मार्केटमध्ये काय होतंय, शेअर मार्केटमध्ये शेअरची खरेदी विक्री होते. सिंपल गोष्ट आहे, बाकी त्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाही की शेअर मार्केटमध्ये काय होतंय, शेअरची खरेदी विक्री होते आणि आपल्या भाजी मार्केटमध्ये भाजीची खरेदी विक्री होते. आता शेअर्स म्हणजे कशाचे शेअर्स असतात, तर कंपन्यांचे शेअर्स, म्हणजे कंपन्याची भागीदारी, कंपन्याचा मालकी हक्क. आता समजा एखाद्या कंपनीचं जर व्हॅल्युएशन, टोटल कंपनीची किंमत समजा शंभर कोटी आहे असं पकडा, आणि त्या कंपनीचे शेअर्स एक कोटी आहेत. बघा नंबर ऑफ शेअर्स किती आहेत, एक कोटी, आणि कंपनीचं शेअरची शेअरचं एका शेअरची किंमत समजा शंभर रुपये, तर त्या कंपनीचं व्हॅल्युएशन किती झालं, शंभर कोटी. म्हणजे त्या शंभर कोटी रुपयांचं एक शंभर रुपयाच्या शेअर्समध्ये डिवाइड केलंय, शंभर शंभर रुपयाला एक शेअर, असं असे किती एक कोटी हिस्से केले, त्याला म्हणायचं एक कोटी भाग केले, एक कोटी तुकडे केले, त्याला म्हणायचं एक कोटी शेअर्स. आणि मग त्यातले कोणाची कुणी एक घेईल, कुणी दोन घेईल, कुणी पाच घेईल, कुणी हजार घेईल, कुणी एक लाख शेअर घेईल, बरोबर का नाही, लक्षात येत आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे ते झालं भागीदारी विकत घेतो आपण, हिस्सेदारी विकत घेतो आपण, म्हणजे शेअर विकत घेतो, आणि त्याचं मार्केट म्हणजे शेअर मार्केट. ज्या ठिकाणी शेअरची खरेदी विक्री होते त्याचं मार्केट म्हणजे काय, बाकी बाकी असं वेगळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं रॉकेट सायन्स नाहीये लक्षामध्ये. तर हेच मेन आहे की आपण काय करतो, शेअरचं बाईंग सेलिंग करतो आपण, शेअरची खरेदी विक्री करतो आपण शेअर मार्केटमध्ये. बाकी काही रॉकेट सायन्स नाही. लोकांना वाटतं शेअर मार्केट म्हणजे काय लय अवघड असेल, म्हणजे कसं करायचं, काय करायचं. आता जसं आपण आता बघा, आपण भाजी मार्केटमधून जसं भाजी घेतो, डायरेक्ट जातो विकत घेतो, तसं इथं फक्त डायरेक्ट दुकान नाही कुठलं शेअरचं आपल्याला शेअर विकत घ्यायला, तर आपल्याला काय करावं लागतं, ऑनलाईन दुकान आहे आपलं. भाजी मार्केट जशी आहे तसं ऑनलाईन दोन एक्सचेंज आहेत, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, की जिथं शेअर मार्केटची मोठ्या प्रमाणावरती काय केलं जातं, मोठ्या प्रमाणावरती बाईंग सेलिंग केलं जातं, की शेअर खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावरती केलं जातं. तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे दोन मोठे एक्सचेंज आहेत जिथं काय होतं, बाईंग सेलिंग होतं. आलं लक्षामध्ये? आणि आता हे बाईंग सेलिंग करण्यासाठी काय लागतं आपल्याला, तर demat अकाउंट लागतं. बस सिम्पल. जसं आपल्याला पैसे बँकेत टाकायला, खरेदी विक्री करा, बँकेत पैसे टाकायला काढायला काय लागतं, सेव्हिंग अकाउंट. तसं शेअर मार्केटमध्ये काम करायला तुम्हाला लागतं demat अकाउंट, demat आणि ट्रेडिंग अकाउंट. आता बऱ्याच नवीन लोकांना हे माहिती नसतं की बाबा demat अकाउंट काय, ट्रेडिंग अकाउंट काय, आपलं बँक अकाउंट काय. तर हे trading account, demat account, bank account हे एकमेकांना लिंक असतात. आता बघा लक्षात घ्या, ट्रेडिंग आणि demat अकाउंटमध्ये फरक आहे. ट्रेडिंग अकाउंट असतं आपलं स्टॉक ब्रोकरकडे, जिथं आपण ट्रान्झॅक्शन करतो, बाईंग सेलिंगचं आपण ट्रान्झॅक्शन करतो, त्याला म्हणायचं ट्रेडिंग अकाउंट. आलं लक्षामध्ये? आणि demat अकाउंट म्हणजे ऍक्च्युअल जे गव्हर्नमेंटकडे असतं आपलं सीडीएसएल, एनएसडीएल, की जिथं आपले शेअर स्टोअर्स असतात त्याला म्हणायचं demat अकाउंट. तर अशा पद्धतीने ट्रेडिंग अकाउंट आणि demat अकाउंट अशा दोन प्रकारचे आपले काय असतात, अकाउंट असतात. आणि आपलं एक सेव्हिंग अकाउंट असतं की जे बँकेला लिंक असतं, बरोबर का नाही? आपलं जे सेव्हिंग अकाउंट असतं ते कुठं असतं, आपल्या आपल्या बँकेला लिंक असतं आपलं सेव्हिंग अकाउंट. मग त्याच्यावरून आपण काय करतो, पैसे टाकतो अगोदर ट्रेडिंग अकाउंटला, मग तिथं त्याला म्हणायचं पे इन. तिथं आपण बाईंग सेलिंग ट्रान्झॅक्शन करतो. शेअर समजा बाय केले आपण, तर आपले शेअर जमा होतात आपल्या demat अकाउंटला. demat अकाउंट हे काय स्टोअर आहे जिथं आपले शेअर्स हे सेफ राहतात गव्हर्नमेंटकडे. सीडीएसएल, एनएसडीएल ह्या दोन गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत, आपण तिथे शेअर जमा राहतात. आपले आपण शेअर्स विकले की demat कमी होतात आणि पैसे परत जमा होतात आपल्या ट्रेडिंग अकाउंटला, आणि मग आपण ते पे आउट करून आपल्या बँकेमध्ये काय करू शकतो, आपण विड्रॉल करू शकतो. अशा पद्धतीने एकदम सिम्पल प्रोसेस असते, घाबरायचं कारण एकदम ऑनलाईन असतं. आणि सुरुवातीला demat अकाउंट ओपन झाल्यानंतर तुमचं नवीन लोकांनी सगळ्यात महत्वाचं अगोदर डिलिव्हरीला शेअर्स घेऊन बघा, लॉंग टर्मला एक शेअर्स, पाच शेअर्स, दहा शेअर्स असे डिलिव्हरीला घेऊन बघायचं आपण, बरोबर का? मग भीती जाते, कारण काय होतं सुरुवातीला भीती वाटते, अरे माझं काय झालं, नाही तर सुरुवातीला डायरेक्ट फ्युचर ऑप्शन लोक ट्रेड करतात, स्टॉप लॉस बरोबर नाही लागला, मग असं त्यांना घाम फुटतो आणि मग बरेच प्रॉब्लेम येतात, ह्याला फोन करू त्याला फोन करू. आणि सगळं आता ऑनलाईन झालंय, कोणाकडे लोकांकडे ब्रोकरकडे काही लोकांकडे हे असतं की काही ब्रोकरकडे फोनवरती सपोर्ट नसतो, बरोबर का? आपल्याकडे भारत अगोदर आपल्याला ट्रेडिंग करायची का इन्व्हेस्टमेंट करायची, आपला पर्पज काय, शेअर मार्केटमध्ये एंट्री करतोय का उगाच ह्याचं त्याचं बघून ह्याचं त्याचं मोटिवेट होऊन मी करतोय, नाही. बीन, मका, ज्वार, बाजरी, चिली, मिरची अशा मक अशा मका अशा सगळ्या गोष्टींवरती ट्रेड केलं जातं. त्याच्यात कमोडिटी मार्केटमध्ये खूप चांगलं आहे ट्रेडिंगला. संध्याकाळी ज्या लोकांना ऑफिस सुटल्यावरती ज्या लोकांना ट्रेडिंग करायचं आहे त्या लोकांसाठी कमोडिटी मार्केट बेस्ट आहे. येत्या लक्षामध्ये, ज्यांना कमोडिटीमध्ये आणि वेळ असतो रात्री साडे अकरा पर्यंत मार्केट चालू असतं, त्याच्यामुळे ज्यांना कमोडिटी मार्केटमध्ये सुटेबल वाटतं त्या लोकांनी काय करा, कमोडिटी मार्केटमध्ये आपण लोक काही फ्रेंडली असतात तर कमोडिटी मार्केटमध्ये काही लोक काम करू शकतात. तर अशा पद्धतीने ज्या तुम्ही कशामध्ये ट्रेड करता एकदा मला प्रत्येकाने, जे लोक ट्रेडर आहेत तुम्ही कशामध्ये ट्रेड करता मला एकदा कमेंट करून सांगा की इक्विटीमध्ये करता, फ्युचर ऑप्शनमध्ये करता, निफ्टी बँक निफ्टीमध्ये करता किंवा कमोडिटीमध्ये करत असाल तर कुठल्या स्क्रिप्टमध्ये करता लक्षामध्ये, किंवा करन्सीमध्ये करत असाल तर करन्सीमध्ये कुठल्या स्क्रिप्टमध्ये करता. प्रत्येकाने आपली स्क्रिप्ट, आपलं मार्केट मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करता. आणि हे मित्रांनो मला गप्पा मारत, मी जसं सांगितलं तुम्हाला, मला गप्पा मारत शिकायला आवडतं, म्हणजे शिकवायला म्हणण्यापेक्षा मी शिकतो तुमच्याकडनं भरपूर. माणूस हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो लक्षामध्ये, तर मला गप्पा मारत मारत शिकवायला आवडतं, शिकायला आवडतं तुमच्याकडनं. त्याच्यामुळे तुमच्या कमेंट जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे प्रत्येकाच्या लक्षामध्ये. तर तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये करता? चला राहुल निफ्टीमध्ये करतो ट्रेड, चलो ग्रेट. चला प्रत्येकाने कमेंट करायचे की तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करता, कारण आपल्याला हे मी जसं म्हटलं की आपल्याला काय करायचंय, गप्पा मारत शिकायचं आहे. चला सुधाकर सर एफ एन ओ मध्ये ट्रेड करतायत. चला इन्स्टाच्या आपण कमेंट पाहूयात. मला स्विच करायला लागतं इन्स्टाच्या अकाउंटसाठी, कारण इन्स्टाच्या कमेंट समोर फेज हे होत नाही, एकत्र दिसत नाही. Bank Nifty equity, Ganesh sir bank Nifty म्हणतायत. चलो राहुल बोरुडे इक्विटी मार्केट, चलो ग्रेट ग्रेट ग्रेट. तर बँक निफ्टीमध्ये बरेच लोक बँक निफ्टीमध्ये ऑप्शन करतात लक्षामध्ये. आता बघा ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट, मी काय म्हटलं लक्षात घ्या, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट आपल्या मार्केटमध्ये जर आपण पाहिलं तर नव्वद टक्के ट्रेडर हे लॉसमध्ये आहेत, दहाच टक्के ट्रेडर पैसे कमवतात. ही रिॲलिटी आहे. नव्वद टक्के ट्रेडर हे लॉसमध्ये आहेत, दहाच टक्के ट्रेडर पैसे कमवतात. त्याच्यामुळे मी सांगतो की नवीन लोकांनी आणि ज्या लोकांचा चांगला बिझनेस चालू आहे, ज्या लोकांचा चांगला जॉब आहे, अशा लोकांनी ट्रेडिंग करण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट जर केली ना त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर असतं. मी लोकांना नेहमी सांगतो की आपला जॉब मधला इन्कम वाढवा, आपला बिझनेस मधला इन्कम वाढवा, दर महिन्याला लॉंग टर्म मध्ये एस आय पी करा, तुम्ही लमसम मध्ये पण इक्विटीमध्ये लॉंग टर्म मध्ये पैसे टाका. कारण होतं काय होतं, ट्रेडिंगमध्ये नव्वद टक्के लोकांचा लॉस होतो, बरोबर का नाही? हे सत्य आहे. तर मग नव्वद टक्क्याच्या रिस्कमध्ये कशाला जायचं आपल्याला, तर आपण दहा टक्क्याच्या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये जाऊ. हा, आता ज्याला ट्रेडिंग करायचंय, ज्याला फुल टाइम प्रोफेशन बनवायचंय, अशा लोकांसाठी मग थोडंसं वेगळं स्किल आहे, त्यांच्यासाठी थोडं वेगळ्या लेवलचं नॉलेज आहे. मग त्यांना थोडंसं सगळ्या स्ट्रॅटेजीज, सगळ्या गोष्टी अजून डिटेलमध्ये शिकलं पाहिजे, प्रोफेशनली शिकलं पाहिजे, स्टॉप लॉस, टार्गेट, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना त्या जमल्या पाहिजे. आता ह्याच्यामध्ये स्टॉप लॉस टार्गेट किती लावलं पाहिजे, बरोबर का नाही? आता स्टॉप लॉस टार्गेटवरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, किती लोकांना की एक्झॅक्ट किती लावलं पाहिजे, कसं लावलं पाहिजे, कुठं लावलं पाहिजे स्टॉप लॉस टार्गेट, किती लोकांना स्टॉप लॉस टार्गेटवरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे, तर आपण नेक्स्ट ट्रेनिंग घेऊयात. एकदा यस अशी कमेंट करा, चला एकदा यस अशी कमेंट आली पाहिजे, किती लोकांना स्टॉप लॉस टार्गेटवरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे, एकदा यस अशी कमेंट करा, तर त्याच्यावरती मी सेपरेट हे करेल लक्षामध्ये. आणि मित्रांनो, हे कमेंट वगैरे का सांगतो तर बरं वाटतं, म्हणजे आपण लोक इंटरॅक्शन येतं किंवा लोक समोर आहेत ह्या गोष्टींचा एक हे येतो. कारण कसं असतं, हे ऑनलाईन मध्ये फक्त कॅमेरा आणि आपण, ह्याच्यामध्ये आपण कोणाशी बोलतोय हे समजलं पाहिजे किंवा आपण एक लाईव्ह ऑडियन्स, एक व्हिज्युअल असं वाटतं की बाबा एक इमॅजिनेशन असतं की समोर आपल्या सगळे लोक बसलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलतोय, असा एक फील येतो. कमेंटमध्ये तुमचे फोटो दिसतात समोर मला, तुमचे जे लावलेले असतात गुगल अकाउंटला, बरोबर का नाही? आणि त्याच्यामुळे लक्षात येतं की यार हा चला आपल्या समोर लोक ऐकतायत, लोक बसलेले आहेत आणि अशा पद्धतीने. म्हणून सोमवार आणि गुरुवार लक्षामध्ये, सोमवार गुरुवार रात्री आठ ते साडेआठचा अलार्म अलार्म सगळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये लगेच लावून ठेवा. आठला बरोबर सोमवार आणि गुरुवारी यायचंय लक्षामध्ये. क्वचित कधी मी बाहेर असेल तर मग दुसऱ्या दिवशी नेक्स्ट दिवशी मंगळवारी घेईल. शक्यतो आपल्याला सोमवार आणि गुरुवार आपल्याला रेग्युलरली आपल्याला लाईव्ह यायचं आहे. सगळ्यांनी टाइम नोट डाऊन करून ठेवा. लक्षामध्ये. बाळू आपण क्वेश्चन आन्सर सेशन शेवटचे एक पाच मिनिटं आपण घेऊयात आज थोडं. आता सगळ्यात महत्वाचं शेअर मार्केटमध्ये नवीन लोकांसाठी तर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस हे दोन प्रकारचे अनालिसिस असतात शेअर मार्केटमध्ये. म्हणजे ज्यांना ट्रेडिंग करायचंय अशा लोकांसाठी टेक्निकल अनालिसिसचा थोडासा डिटेलमध्ये स्टडी असणं गरजेचं असतं आणि ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची त्यांना फंडामेंटल अनालिसिस आणि सोबत थोडंसं टेक्निकल अनालिसिस म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज वगैरे एवढं एवढं जरी तुम्हाला समजलं तरी ते खूप गरजेचं आहे लक्षामध्ये. तर नवीन लोकांनी लक्षात ठेवा की आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची, ट्रेडिंग करायची, अगोदर फिक्स करायचं. आता तुमचं मला सांगा, तुम्हाला काय करायचं मार्केटमध्ये, ट्रेडिंग करायचंय का इन्व्हेस्टमेंट करायची का बोथ? मला रिप्लाय द्या. चला, ट्रेडिंग का इन्व्हेस्टमेंट का बोथ, प्रत्येकाचा मला रिप्लाय आला पाहिजे. ट्रेडिंग करायची का इन्व्हेस्टमेंट करायची का बोथ, चला प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजे. प्रत्येकाच्या कमेंट मी पाहतोय. चला पटापट कमेंट करा. बोथ बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला दोन्ही करायचंय, की ट्रेडिंग पण करायचंय, इन्व्हेस्टमेंट पण करायची आणि काही लोकांचं दो, दोन्ही करायचं, काही लोकांचं ट्रेडिंग करायचं फक्त आलेलं आहे लक्षामध्ये. तर हा हे सगळ्यात महत्वाचं आहे सुरुवातीला आपल्याला की आपल्याला काय करायचंय, की मला ट्रेडिंग करायची का मला इन्व्हेस्टमेंट करायची का मला दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. तर हे आपल्याला अगोदर सगळ्यात महत्वाचं डिसाईड करणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यानुसार आपल्याला ऍक्शन घ्यावी लागेल. आता सगळ्यात महत्वाचं आपल्या इन्कम सोर्स प्रमाणे, म्हणजे ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची त्यांनी आपल्या मंथली इन्कमच्या कमीत कमी वीस टक्के अमाऊंट तरी काय झाली पाहिजे ना आपली लॉंग टर्म मध्ये एस I P मध्ये इन्व्हेस्ट झाले पाहिजे दर महिन्याला. मग माझं कुटुंब म्हणजे नवरा बायको, घरातले आई वडील किंवा जे काय भाऊ बहीण सगळे मिळून जेवढं इन्कम करतं, एक कुटुंब जेवढं इन्कम करतं ना त्याच्यातला वीस टक्के हिस्सा तुम्ही लॉंग टर्म इक्विटीमध्ये लावा. दहा वर्षानंतर पैशासाठी काम करायची गरज लागणार नाही. अगदी तुम्हाला बँकेपेक्षा जास्त जरी दहा बारा पंधरा वीस टक्के जरी रिटर्न मिळाले वर्षाला, बँकेपेक्षा दोन चार पाच सहा टक्के जरी जास्त मिळाले तरी खूप लॉंग टर्म मध्ये खूप मोठा फरक पडतो तो लक्षामध्ये. तर ह्या दृष्टीने तुम्ही जर लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्ट केली तर दर एक साधारणतः पाच वर्षामध्ये ॲव्हरेज जर पाहिलं आपण तर आपण दर निफ्टी आपली निफ्टी बँक निफ्टी किंवा सेन्सेक्सचे रिटर्न जर पाहिले आपण तर दर पाच वर्षामध्ये पैसे ॲव्हरेजमध्ये डबल होतात, एक लमसम मोठा मोठी लक्षामध्ये एक ॲव्हरेज सांगतोय मी असं म्हणजे. आणि लक्षात घ्या की बाबा आता शेअर मार्केटमध्ये सेबीचे रूल एवढे स्ट्रिक्ट आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे फिनफ्लुएन्सरला एवढं म्हणजे मार्केटमध्ये कुणी काही येते थोडं दोन गोष्टी कळाल्या की लगेच बोलायला सुरुवात करतात, त्याच्यामुळे खूप जपून काय म्हणतात त्याला सगळे शब्द वापरावे लागतात आणि सगळे सेबीच्या गाईडलाईन प्रमाणे सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या सगळ्यांनी की बाबा आपल्याला एक जेन्युइन अपेक्षा आपल्या ट्रेडिंगमध्ये पाहिजे. आणि मार्केटमध्ये मित्रांनो मला बऱ्याच वेळा सांगतो मी की डुप्लिकेट चॅनल, आता आमच्या भारती शेअर मार्केट नावाने दररोज शंभर टेलिग्राम चॅनल डुप्लिकेट लोक क्रिएट करतात, आम्ही ते डिलीट करून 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 म्हणजे लोक काही स्कीमा काढतायत, कुणी फिक्स इन्कम सांगते, कुणी दहा टक्के रिटर्न देते, कुणी कुणाकडे पासवर्ड देते, अमाऊंट देते आणि लॉसमध्ये जातात. बऱ्याच लोक आपल्याला इकडं मार्केटमध्ये अशा गोष्टी होत्या. तर शेअर मार्केटमध्ये मित्रांनो फिक्स रिटर्न देणं हे कायदेशीर कायद्याने सेबीच्या ह्याच्यामध्ये बंद हे नाहीये असं लक्षात, गॅरंटी फिक्स रिटर्न असे नसतात शेअर मार्केटमध्ये. मार्केटमध्ये रिटर्न्स मिळतात दहा बारा पंधरा वीस पंचवीस टक्क्यापर्यंतही काही कंपन्यांच्या चांगल्या कंपन्यांचे आपल्याला दर वर्षाला रिटर्न्स मिळतात लॉंग टर्ममध्ये, पण असं गॅरंटी नसते. पण बँकेपेक्षा चांगले मिळतात का, तर नक्कीच ॲव्हरेजमध्ये तुम्ही लॉंग टर्ममध्ये जर थांबला तर नक्कीच तुमचे पैसे म्हणजे ॲव्हरेजमध्ये जर पाहिलं तर आपण एक पाच वर्षामध्ये पैसे आरामात डबल होतात. जसं आता बँकेमध्ये चौदा पंधरा वर्ष लागतात. लक्षामध्ये कंपाऊंडिंग जर पाहिलं आपण पंधरा टक्क्याच्या जर कंपाऊंडिंगनी जर आपल्याला जरी रिटर्न मिळाले तरी आपले पाच वर्षामध्ये चौदा पंधरा टक्क्यांनी मिळाले तरी आपल्याला पाच वर्षामध्ये पैसे कंपाऊंडिंगमुळे डबल होऊन जातात लक्षामध्ये. आणि तेवढी जरी अपेक्षा ठेवली आपण, आपला जॉब करत राहिलो, आपला बिझनेस करत राहिलो, आपला चांगला पोर्टफोलिओ होत गेला मित्रांनो, कारण ही सुद्धा खूप मोठी अमाऊंट आहे चौदा चौदा पंधरा टक्के. तुम्ही विचार करा ना, तुम्ही एक कोटी लावले की आणि पाच वर्षात दोन कोटी झाले तर तुमचा मंथली इन्कम किती झाला येते लक्षामध्ये. थोडीशी अमाऊंट तुम्हाला मोठी इन्व्हेस्ट करावं लागेल. त्यासाठी मी काय म्हणलं, दर महिन्याला एस आय पी थोडी वाढवा, अगोदर जॉबचा इन्कम वाढवा, स्वतःचा बिझनेस वाढवा लक्षामध्ये, आणि स्टेप बाय स्टेप मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत चला. आणि मी तर आहेच तुमच्यासोबत लक्षामध्ये. जसं मी शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन एक एक चांगल्या लेवलला स्वतःचा बिझनेस घेऊन गेलो, तसं तुम्ही आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुम्ही स्वतःचा बिझनेस ज्याला करिअर करायचं शेअर मार्केटमध्ये ते लोक फ्रँचायझी घेऊन आपण सोमवारी आणि गुरुवारी भेटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा जय हिंद जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. लक्षामध्ये एकदा जय हिंद जय महाराष्ट्र अशी कमेंट करा शेवटची आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. चलो, thank you very much, all the best.